आज आपण पाहतोय अर्थातच जिया स्पोर्ट्स इंदापूर विपक्ष मुगवली असा सामना मात्र पाहतोय. अर्थातच राहुल स्पोर्ट्स ब्रँडेड टी शर्ट्सचा ब्रँड तसेच आर्यस बॅट हाऊस मिळण्याचं एकमेव ठिकाण बामणोली रोड, माणगाव, रायगड. मैदानाच्या आतमध्ये प्रथम फलंदाजी करत असताना धावा केल्या चौऱ्याण्णव. पाच षटकामध्ये धावा करायच्या आहेत त्या पंच्याण्णव. अर्थातच नाईन्टी फायच्या दिवसातील सर्वाधिक कोर्स स्कोर उभारला आहे तो म्हणजे जिया स्पोर्ट इंदापूर या संघाने. जर पाहिलं ना तर आधीच्या मॅचमध्ये आधीच्या मॅचमध्ये संतोष काशीद काशीद याने मात्र अर्धशतक झळकवलं. या मॅचमध्ये जर पाहिलं ना तर या सामन्यामध्ये विशाल पानवलकर यांनी देखील अर्धशतक झळकवलं. दोन्ही मोठ्या टीम, मोठे संघ आमने सामने आज खेळताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. एका बाजूला आमच्या इंदापूर विभागातील संघ तर दुसऱ्या दुसऱ्या बाजूला या माणगाव विभागातील जावली मुगवली मुगवली गावचा संघ. तारे सितारे दोन्ही संघाच्या मध्ये खेळताना पण पाहायला मिळत आहेत. इंदापूर संघाचा विचार केला तर सौरभ पाहायला मिळतील एस टी रक्षकाच्या भूमिकेमध्ये, त्यानंतर विशालजी पानवरकर पानवलकर, नंतर रुपेश असतील, दीपेश असतील, तसंच साहिल खडतर देखील आपल्याला पाहायला मिळतील. असे बरेचसे हे स्टार खेळाडू देखील इंदापूर विभागातले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर दुसऱ्या बाजूला मुगवली गावचे स्टार खेळाडू होडगाव पळसगाव या गावाला बिलॉंग करणारे स्टार खेळाडू देखील आपण पाहतोय. मॅचला करूया सुरुवात. पंचांकडून ग्रीन सिग्नल. दोन्हीही संघांना देऊया शुभेच्छा, दोन्हीही पंचांना देऊया शुभेच्छा. आणि पहिला चेंडू, हो हो भाऊचा पहिला चेंडू, काय वेग वेग वेग, प्रचंड वेग आपल्याला पाहायला मिळाला आणि वे वेगावर आरूढ होऊन चेंडू फेकलाय. निर्धाव चेंडूची सांगता त्या ठिकाणी होताना पाहायला मिळते. पहिला चेंडू निर्धाव पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळाला. पंच्याण्णव धावांचा करायचा आहे पाठलाग. पहिल्यापासून तोडफोड फलंदाजी करावी लागणार आहे. फलंदाज पाहिले गेले तर कार्तिक आणि काशीद, संतोष काशीद यांना, आणि पंचांनी नो चेंडू मात्र घोषित केलाय. पुढचा चेंडू लॉब ट्वेंटी वन लगावला जाईल. पंच देसाई सर यांच्या माध्यमातून एकेरी धाव मात्र त्या ठिकाणी मिळतीये. पुढचा चेंडू उघडा डोळे बघा नेट. पुढचा चेंडू असणार आहे फ्री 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 हिट पाहायला मिळतोय. एकेरी धावाने धाव नो चेंडूवरती एकेरी धाव आली आणि संघाचा श्री गणेशा देखील होताना पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू भाऊ यांचा, अर्थातच कार्तिक टेंबेसाठी उडवण्याचा प्रयत्न केला. चेंडू मात्र पॅडवर आदळलाय आणि एक धाव सहज सोप्या रीतीने पूर्ण देखील होते. अजून एकेरी धावेने धावसंख्या पुढे सरसवली जाते. दोन धाव दोन धावा धाव फलकावरती लगावल्या जातात. इथून मात्र सुसाट भन्नाट वेगाने सुरुवात करावी लागणार आहे फलंदाजी करत करणाऱ्या संघाला, कारण लक्ष मोठं आहे. परंतु क्रि क्रिकेटच्या मैदानामध्ये कोणतं लक्ष छोटं अथवा मोठं नसतं मित्रांनो.
राईट the wicket मारा केला जाईल. पुढचा चेंडू, पहिल्या चेंडूवरती प्रहार केलाय. चेंडू बराचसा काल हव हवेत होता, मढव त्या ठिकाणी होते. जर संधी निर्माण केली होती परंतु संधीचं सोनं करता आलं नाही. काही क्षण आम्हाला देखील वाटलं की झेल टिपला जाईल का, परंतु क्रिकेटच्या या खेळामध्ये जर त्याला थारा दिला जात नाही आणि तेजस मढव त्या ठिकाणी होते. एकेरी धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावली जाते. जाऊन पोहोचते ती तीन आकड्यांवरती. तीन धावा धाव फलकावरती लगावल्या जात आहेत. धावांचा खेळ म्हणजे क्रिकेट, विकेटचा खेळ म्हणजे क्रिकेट मित्रांनो. वाईट चेंडू म्हणजे क्रिकेट आणि नो बॉल म्हणजे देखील क्रिकेट. क्रिकेट चौकार षटकारांचा खेळ म्हणजे क्रिकेट मित्रांनो. आणि तुमच्या आमच्या हृदयावरती अधिराज्य गाजवणारा खेळ कोणता असेल तर तो क्रिकेट, क्रिकेट आणि क्रिकेट. या दोन धावेने धावसंख्या पुढे सरसावली जाते. जाऊन पोहोचेल ती पाच आकड्यांवरती. पहिले षटक मार्गस्थ असताना आतापर्यंत पाहिले ना तर पाच धावा धावफलकावरती लग लगावल्या जात आहेत. प्रशांत बेंडकले उर्फ भाऊ या फलंदाजाला कोणतेही हात खोलून मात्र देत नाहीत. राईट ऑन the wicket मारा केला जाईल. पुढचा चेंडू, हो मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, येच जरूर लागले. विशाल पालवणकरला चाटून चेंडू जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. चार धावांसाठी चौकार. कमॉन डीजे, चेंडू फरार. तदनंतर पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी समाप्त झाला आहे. पहिल्या षटकाअखेर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती पाहिलं गेलं तर पंधरा या आकड्यांवरती. तर संघाचं दुसरं वैयक्तिक पहिले षटक घेऊन येतील अर्थातच साहिल खडतर आपल्याला पाहायला मिळ मिळतील. मूळगाव चरवली जरी असलं तरी स्थायिक इंदापूर या ठिकाणी झालेत आणि सातत्याने इंदापूर संघामध्ये चांगली दमदार कामगिरी करताना त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. फलंदाजी असेल, गोलंदाजी असेल, चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमाने सातत्याने पाहायला मिळतीये. तर ऑन स्ट्राईक संतोष काशीद आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठा फटका, आले आल्या स्वागत साहिल खडतरचं केलंय. चेंडू फरार बाउंड्री बाहेर. सहा धावांसाठी षटकार.
स्पोर्ट ब्रँडेड षटकार. अठ्ठावीस धावा धावफलकावरती लगावल्या जात आहेत. एक चांगलं तुंबल महायुद्ध मैदानाच्या आतमध्ये होताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, कारण फलंदाज आणि गोलंदाजाचं तुंबल महायुद्ध आपण पाहतो. एका बाजूला जिया स्पोर्ट इंदापूर तर दुसऱ्या बाजूला मुगवली संघ पाहतोय. हो हो हो, घुटना टेक, तमाशा देख, चेंडू उडवलाय, चेंडू जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. षटकारांची hat trick. Come on D J. धावसंख्या जाऊन पोहोचते ती चौतीस या आकड्यांवरती. जर पाहिले ना तर आतापर्यंत तीन चेंडू फेकले साहिल खडतरनी आणि एकोणीस धावा खर्च देखील केल्यात. पुढचा चेंडू पाहायला मिळेल साहिल यांचा संतोष यांच्यासाठी. आणखीन एक मोठा फटका, आसमानी टोळा, चेंडू जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. सहा धावांसाठी षटकार. शिवरायांचा छावा मिळाले तर सहा धावा.
आणि या या षटकारानंतर छोटे छोटे खेळाडू देखील डान्स करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरोखरच मित्र मित्रांनो आनंद आपल्याला शोधता आला पाहिजे आणि ते छोटे छोटे बाळ खेळाडू आनंद देखील शोधतायत आणि या सामन्याचा आनंद देखील या इंदापूर संघाचे संघ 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 मालक जावेदभाई शेख देखील सामन्याचा आनंद घेत आहेत. तर पाहिले गेले ना तर मगाशी देखील तीन चेंडू तीन षटकार लगावले होते. याही याही चार चेंडू होते, चार षटकार लगावलेत. पुढचा चेंडू, हो हो आता मात्र या ठिकाणी फसवलंय. थोडासा चेंज ऑफ पेस पाहायला मिळाला त्या ठिकाणी, गती कमी परिवर्तन पाहायला मिळाली. साहिलने त्या ठिकाणी कमबॅक देखील केलाय. एकेरी धाव नक्कीच त्या ठिकाणी येते. एकेरी धावीच्या मदतीने आपण पाहतोय धावसंख्या जाऊन पोहोचते फोर्टी वन, एक्केचाळीस धावा धाव फलकावर देखील लगावल्या जात आहेत. पंच्याण्णव धावांचा करायचा आहे पाठलाग. धावा केल्या जातील का धावा रोखल्या जातील ते देखील पाहणं गरजेचं आहे. कारण तुषारजी पाहिले ना तर दोन्ही बाजूला नामवंत खेळाडू आहेत, दोन्ही बाजूला आयकॉन खेळाडू आहेत, दोन्ही बाजूला अष्ट हो हो काय चेंडू फेकलाय, परफ्यूम डिलिव्हरी पाहायला मिळाली त्या ठिकाणी आणि एक निर्धाव चेंडूची सांगता होताना पाहायला मिळतीये. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला. पंधरा धावा खर्च केल्या होत्या भाऊने, तदनंतर सॉरी प्रशांतने. तदनंतर आणि दुसरं षटक आलं, साहिल खडतर आले, त्यांनी मात्र धावा खर्च केल्यात या दुसऱ्या षटकामध्ये ट्वेंटी सिक्स सव्वीस धावा खर्च देखील केल्यात. तोपर्यंत ऐकूयात छोटासा डीजे ब्रेक. सामना जिंकण्यासाठी मुगवली संघाला हे षटक तुषार जे आहे ना फार महत्वाचं असणार आहे. या षटकामध्ये धावा रोखल्या जातील का धावा टोकल्या जातील ते देखील पाहणं गरजेचं आहे. तदनंतर संतोष काशी सर अजून देखील मैदानामध्ये आहेत, पेशाने ॲडव्होकेट आहेत, परंतु क्रिकेटच्या मैदानामध्ये देखील चांगले धुमाकूळ घालताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तिसऱ्या पहिला चेंडू, हो हो ठोकलाय, स्ट्रेट ड्राईव्ह मारलेला फटका, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी.
एकेरी धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावली जाते आहे. जाऊन पोहोचेल ती तब्बल बेचाळीस, फोर्टी टू धावा धावफलकावर लगावले जातात. फोर्टी टू ऑन बोर्ड असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये देखील पाहायला मिळतोय. मोठी धावसंख्या. सकाळी जर पाहिलं होतं ना तर एटी सिक्स धावा चेस झाल्या होत्या. तदनंतर ती पहिले उद्घाटनीय सामना होता, चांगली मॅच आपण पाहायला पाहायला मिळाली होती. परंतु त्याच पद्धतीने ही मॅच देखील होताना पाहायला मिळतीये. कारण मोठ्या धावांचा तुषारजी पाठलाग करायचा असतो ना, चेस धावा करायच्या असतात ना, तेव्हा मनामध्ये अनेक प्रश्न देखील निर्माण होत असतात. परंतु चांगले खेळाडू, गुणवंत खेळाडू, नामांकित खेळाडू, स्टार खेळाडू देखील आपला आपला क्लास मैदानाच्या आतमध्ये गुणवत्ता देखील दाखवत असतात. आणि मगाशी आपण पाहिलं होतं की वीस धावा प्रत्येक षटकाला हव्या होत्या, त्या आता कुठेतरी अठरा धावा प्रत्येक षटकाला करायच्या आहेत सामना जिंकण्यासाठी मुगवली या संघाला. प्रत्येक षटकामध्ये तीन मोठ्या फटक्यांची आवश्यकता आहे. परंतु इंदापूर संघाचे जर गोलंदाज जर पाहिले ना तर आग ओकणारी गोलंदाजी सातत्याने त्यांच्या माध्यमातून देखील आपल्याला होताना पाहायला मिळते. परंतु आज राहुल स्पोर्ट आयोजित कैलासवासी सरस्वती स्मृती चषक दोन हजार पंचवीस आपण पाहतोय, अनुभवतोय. पुढचा चेंडू, मोठा फटका आलाय, ठोकलाय भाऊला, दमदार खणखणीत सनसनीत दणदणीत षटकार. बाद अजून देखील सोळा चेंडू आणि सत्तेचाळीस धावांचं समीकरण पाहायला मिळतंय. एका बाजूला मुगवली तर दुसऱ्या बाजूला इंदापूर. आणखीन एक मोठा फटका पाहायला मिळतोय क्षेत्र, आणि हा एक येतोय दमदार, जसा सुईतून धागा काढावा ना त्या पद्धतीचा ठोकलेला हा चौकार कार्तिकच्या बॅटीतून येतोय. खणखणीत सनसनीत दणदणीत चौकार. आणि
बनवायची हाय मला लाडाची घरवाली, मराठमोळी थोडीशी साधी.
बाद तदनंतर पाहायला मिळतोय पुढचा चेंडू भाऊवरती आक्रमण करतोय कार्तिक. पुढचा चेंडू कार्तिकसाठी, हो हा चेंडू देखील उडवलाय रुपेशच्या डोक्यावरून. वा भाई वा, कडक फटका.
आणि षटकार आलाय. ज्या ज्या वेळेला मित्रांनो संघाला गरज असते ना, त्या त्या वेळेला जेव्हा तुम्ही दमदार कामगिरी करता ना, त्या त्या वेळेला संघ तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत असतो. आणि संघाला गरज आहे धावांची आणि अशा वेळेला कार्तिक मात्र सलामीला आलेला कार्तिक मात्र चांगली फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये करत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल अठ्ठावन्न धावा धावफलकावरती. अजून देखील चौदा चेंडू येणं बाकी आहे. सदोतीस धावा कराव्या लागणार आहेत मुगवली संघाला. दमदार क्रिकेट, क्रिकेटची मॅच, क्रिकेटचा सामना रंगतदार मैदानाच्या आतमध्ये होताना देखील पाहायला मिळते. एका बाजूला आमचे छोटे छोटे बाल कलाकार प्रत्येक मोठ्या फटक्यावरती डान्स करून आमच्या तमाम क्रीडा रसिकांचा तमाम क्रीडा रसिकांचं मनोरंजन देखील करतायत. मैदानाच्या आतमध्ये कार्तिक देखील फटकेबाजी ठोकतायत. पुढचा चेंडू पाहायला गेलं तर प्रशांत प्रशांत बेडकेल बेंडकेल यांचा कार्तिक यांच्यासाठी. हो, हा चेंडू सुसाट भन्नाट वेगाने टाकलेला चेंडू लॉंग स्टॉपचा वेध घेतोय. नसीबाचा चौकार येतोय आणि बॅटकट पाहायला मिळतोय. कार्तिकच्या बॅटीतून आणखीन एक खणखणी सनसनीत दणदणीत चौकार येतोय. धन्यवाद. बासष्ट धावा धावफलकावरती लगावल्या देखील जात आहेत. काय ग मजा येते या सामन्यामध्ये, काय मॅच अनुभवायला मिळते तमाम क्रीडा रसिकांसाठी. टीट फॉर टॅट जशाच तसं उत्तर दिले जात आहे. पुढचा चेंडू भाऊ यांचा मृत चेंडू घोषित केलाय पंचांनी. हा चेंडू देखील मृत चेंडू घोषित होतोय. बासष्ट धावा धावफलकावरती लगावल्या जाते. अजून देखील अजून देखील पाहिलं ना तर तेहतीस धावांची आवश्यकता सामना जिंकण्यासाठी. एका बाजूला मुगवली तर दुसऱ्या बाजूला जिया स्पोर्ट इंदापूर. दमदार सामना तमाम क्रीडा रसिकांसाठी मेजवानी पाहायला मिळते. पंच्याण्णव धावांचा कराव करतायत पाठलाग. हा देखील मोठा फटका, चेंडू फरार, चेंडू सीमा पार, षटकार.
अजून देखील अठरा चेंडू सॉरी तीन ओव्हर षटकांचा खेळ या ठिकाणी समाप्त झाला. धावा धावफलकावरती लगावल्या तब्बल अडुसष्ट. अजून देखील बारा चेंडूंचा खेळ बाकी आहे. बारा चेंडूमध्ये पाहिलं ना तर तुम्हाला सत्तावीस धावा यांचं आवश्यकता अजून देखील आहे. मॅच मात्र हाय व्होल्टेज मुकाबला, चारशे वीस करंट होताना आपल्याला पाहायला मिळते. काय मित्रांनो पाहायला मिळते मॅच. आजच्या दिवसातील एक मोठी लढत, मोठं महायुद्ध, तुंबल महायुद्ध मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. आणि माझे स्कोरर मित्र तुषार तुषार सर जाधव आम्हाला सांगतायत की पहिलं पहिलं षटक या ठिकाणी फेकलं, अर्थातच प्रशांतने पंधरा धावा खर्च केले, एक विकेट आली, सॉरी पंधरा धावा खर्च केल्या. तदनंतर पहिल्या षटकामध्ये दुसरं षटक पाहायला मिळालं, तदनंतर सव्वीस धावा खर्च खर्च केल्या. तदनंतर तिसरं षटक या ठिकाणी प्रशांतने फेकले, सत्तावीस धावा खर्च केलाय. खूप महागडं षटक असं म्हणावं लागेल. येणारे अजून दोन दोन षटक अर्थात बारा चेंडूंचा खेळ बाकी आहे. बारा चेंडूमध्ये करायचे आहेत त्या अजून देखील सत्तावीस धावा रोखल्या जातील का, धावा ठोकल्या जातील? हे समीकरण मैदानाच्या आतमध्ये अजून देखील चालू आहे. मॅच is on, दोन्ही बाजूनी फिफ्टी फिफ्टी पर्सेंट मॅच देखील चालू असेल आपल्याला पाहायला मिळते. अर्थातच संघाचं चौथं, ओहो रुपेशचं केलंय स्वागत, चेंडू फरार, षटकार ठोकून. काशीद नाव आहे त्यांचं. मित्रांनो पाहिले गेले ना तर काशीद शिवा काशीद सुद्धा असे एक मावले होते, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवण्याचं काम देखील केलं होतं. आणि सध्याच्या घडीला पाहिलं पाहिलं ना तर मैदानाच्या आतमध्ये मुगवली संघाला वाचवण्याचं काम करतायत संतोष काशीद सर. चांगली बॅटिंग पाहायला मिळते, पेशाने ॲडव्होकेट आहेत, समजदारीचं क्रिकेट, अनुभवाचं क्रिकेट पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू आणि हा चेंडू मात्र येईल. येस, it is white चेंडू मात्र पाहायला मिळतोय. व्हाईट चेंडू मात्र येईल. वन बाउंडची वॉर्निंग देखील दिले पंचांच्या माध्यमातून. त्या ठिकाणी एकेरी धावेच्या मदतीने धावसंख्या जर पाहिली ना तर जाऊन पोहोचते ती सेव्हन्टी फाय ऑन बोर्ड, पंच्याहत्तर धावा धावफलकावरती लगावल्या जात आहेत. अकरा चेंडू आणि वीस धावांची आवश्यकता असताना मोठा फटका आलाय का ते देखील पाहणं गरजेचं आहे. आणि हा चेंडू देखील जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर, सहा धावांसाठी षटकार.
नऊ चेंडू आणि एकोणचाळीस धावावरती संतोष काशीद अजूनपर्यंत खेळत आहेत. पुढचा हो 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 हा चेंडू चांगला पाहायला मिळाला होता. चांगला चेंडू फेकला रुपेशने त्या ठिकाणी. पाहिले गेले तर कमबॅक करत असताना पाहायला मिळते. पहिला चेंडू षटकार आला, दुसरा चेंडू वाईड आलाय, तिसरा चेंडू षटकार आणि चौथा चेंडू मात्र निर्धाव पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळतोय. बराच कालाच्या विश्रांतीनंतर निर्धाव चेंडू फेकण्याचा कारनामा केलाय त्या ठिकाणी रुपेश पवार याने. आणि दोन्ही फलंदाज एकोणचाळीस धावावरती आणि या ठिकाणी मात्र काय घडतंय काय बिघडतंय आणि खराब कामगिरी यष्टी रक्षक विशालला काहीच चेंडू समजला नाही, काहीच कळलं नाही, काय घडतंय काय बिघडतंय मैदानाच्या आतमध्ये आपल्याला ड्रामा पाहायला मिळाला. स्तब्ध करणारा चेंडू, काय घडतंय काय बिघडतंय या मैदानामध्ये, खरंच लक्ष होता का, चेंडू हवेत उडाला होता, विशालला समजले की नाही, असे अनेक प्रश्न तमाम क्रीडा रसिकांच्या मनामध्ये आले आणि परंतु त्या ठिकाणी धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली तब्बल शहात्तर धावा धाव फलकावर लगावले जातात. अजून सुद्धा जिंकण्यासाठी सॉरी सॉरी ब्याऐंशी धावा धाव फलकावरती लगावल्या जात आहेत. अजून देखील जर पाहिलं ना तर तेरा धावांची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी, तेरा धावांची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी. मॅच हाय व्होल्टेज. हो, आड्या बॅटिंग करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहेत प्रशांत. एक धाव सहज सोप्या रीतीने पूर्ण देखील होते. एकेरी धावेने धावसंख्या पुढे सरसावली जाईल, जाऊन पोहोचते तब्बल त्र्याऐंशी या आकड्यांवरती. त्र्याऐंशी धावा धाव फलकावरती लगावले जात आहेत. चांगले क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये घमासान वातावरण चालू आहे. गरमा गरमा वातावरणात तमाम क्रिकेटचा सामना चालू आहे आणि मोठा फटका मारण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी गिरकी घेत आहेत आणि आणखीन एक खराब कामगिरी मैदानाच्या आतमध्ये. त्या ठिकाणी एक धाव होती, त्या ठिकाणी दुहेरी धावेमध्ये कन्वर्ट देखील केले. दोन धावा धाव फलकावरती लगावल्या जात आहेत आणि या दोन धावेने पाहिले ना तर धावसंख्या पुढे सरसावली जाते, जाऊन पोहोचते ती तब्बल पंच्याऐंशी, एटी फाय ऑन बोर्ड, पंच्याऐंशी धावा धाव फलकावरती लगावल्या जात आहेत. काय क्रिकेट आहे मित्रांनो, ही मॅच मात्र जबरदस्त आपल्याला पाहायला मिळते. हाय व्होल्टेज मुकाबला देखील पाहायला मिळतोय. तमाम क्रीडा रसिकांसाठी आजच्या पहिल्या दिवसातील ही मेजवानी देखील आपल्याला पाहायला मिळते. अर्थातच राहुल स्पोर्ट आयोजित कैलासवासी सरस्वती स्मृती चषक दोन हजार पंचवीस पर्व तिसरे पाहायला मिळतोय. सहा शेवटचा आणि अंतिम षटक अजून देखील बाकी आहे मित्रांनो. सहा चेंडूंचा खेळ या ठिकाणी अजून देखील येणं बाकी आहे. सहा चेंडूमध्ये दहा धावा करायच्या आहेत. तर गोलंदाजी मार्कवरती अर्थातच जिया स्पोर्ट इंदापूरचा गोलंदाज अर्थातच तेजस मढवला त्या ठिकाणी आमंत्रित केलंय. तर ऑन स्ट्राईकला कार्तिक आहेत. खरोखरच खऱ्या अर्थाने जर मित्रांनो मॅच आवडली असेल ना तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जात. एक चांगली बॅटल, चांगले युद्ध, चांगली मॅच मैदानामध्ये आपल्याला आजच्या दिवसभरातील भरातून पाहायला मिळतीये. सकाळी उद्घाटनीय सामना चांगला पाहायला मिळाला होता. शहाऐंशी धावाचा पाठलाग करत असताना सामना जिंकला, शहाऐंशी धावा पाठलाग केल्या होत्या, तदनंतर पंच्याण्णव धावांचा आता पाठलाग करतायत. राईट आर्म विकेट मारा केलेला पहिला चेंडू, ओ हो नो चेंडू आणि बराचसा चेंडू हवेत आहे. नो चेंडू पहिल्या चेंडूवरती एक धाव अतिशय वेगाने आणि हा जाईल चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर. चार धावांसाठी चौकार. या एक धन्यवाद. सहा चेंडूंचा खेळ अजून देखील बाकी आहे आणि पाच धावा करायच्या आहेत. पुढचा चेंडू मात्र फ्री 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 हिटचा असलेला आपल्याला पाहायला मिळेल. उघा डोळ उघडा डोळे बघा नीट. पुढचा चेंडू आहे free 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 hit. Tejas Madab यांचा पुढचा चेंडू कार्तिक यांच्यासाठी. हो आलाय मोठा फटका त्या ठिकाणी मात्र पाहायला मिळतोय. चेंडू जाईल बाउंड्रीच्या बाहेर, षटकार आणि विजयी संघाचे हार्दिक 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 अभिनंदन. आणि मला वाटतं सलामीला आलेल्या दोन्ही फलंदाजांनी हा सामना जिंकून दिलाय. पाच चेंडू राखून पंच्याण्णव धावा ठोकल्यात. कौतुकास्पद पाहायला मिळतंय. आजचा सामना भूतो न भविष्य होणार आपल्याला पाहायला मिळतंय. आणि कार्तिकच्या पन्नास धावा देखील होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कार्तिकसाठी एकदा जोरदार टाळ्या. चांगली चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळ-, मिळाली त्या ठिकाणी. काही क्षण आम्हाला असं वाटलं होतं की इंदापूर संघाच्या पंच्याण्णव धावा झाले त्या ठिकाणी चेस होतील का नाही, धावांपर्यंत पोहोचतील का नाही, परंतु खऱ्या अर्थाने जर पाहिलं ना तर कार्तिक आणि, अ, संतोष काशीद यांनी not out पंच्याण्णव धावांचं लक्ष पार केलंय आणि पाच धावा सॉरी पाच टेंबे आपण घेऊन जायचं आहे. पंधरा चेंडू आणि पन्नास धावा त्यांनी केल्यात. आणि एक over to Sanjay sir.
Hello hello.
Yes, विनंती करूयात राजूदादा विचार आणि पाटील सर आपल्या दोघांच्या शुभ हाताने आपण देणार आहोत प्लेअर ऑफ the match, ज्यांचा अर्धशतक आपल्याला कंप्लीट होताना पाहायला मिळेल. एकदा जोरात टाळ्यांचा गजर आपण करूयात. KARTIK TEMBE ठरते आहेत या मॅचचे हिरो. का बॅटिंग केली आहे. समोर होते संतोष काशीद, परंतु त्यांच्या सोबतीने अगदी आपण पाहतोय चौकार षटकारांचा पाऊस मैदानाच्या आतमध्ये पाडला गेला. त्यानंतर अगदी आपण पाहतोय पंच्याण्णव धाव संख्येचा पाठलाग अगदी सहजरित्या या दोन्ही बॅटरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. आणि त्याच वेळेला कार्तिक हे आपल्या समवेत जोडले जातील ज्या वेळेला मॅच आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी आपण पाहतोय फार मोठी मॅच होती, मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करायचा होता. कसं वाटलं आणि त्याचबरोबर संतोष काशीद कशी साथ तुम्हाला मिळाली?
प्रत्येक बॉलावर हॅलो प्रत्येक बॉलावर दादा माझे साथ देत होता. कसा बॉल कसा मारू, कसा डिफेन्स करू, तो प्रत्येक बॉलाला सांगत होता आणि तसं तसं मी खेळत होतो.
येस, आणि अगदी आम्ही तुम्हाला पाहत होतो अगदी सहजरित्या, म्हणजे अं, जास्तीचं काही तुम्ही करत नव्हतं असं वाटत होतं. अगदी सहजरित्या बॉल मैदानाच्या बाहेर जात होता, perfect middle of the bat होत होता. काय सांगाल, खेळपट्टी कशी वाटली?
एकदम छान वाटले.
शेवटचा प्रश्न, महेंद्र भाऊ भाऊंच्या बद्दल काय सांगाल? ज्यावेळेला तुमच्याकडे पाठिंबा असतो सातत्याने, अगदी आम्ही पाहतो तुम्हाला देखील. अ,